आदर्श घोटाळ्याची पुन्हा चर्चा, आदर्शचा निकाल हायकोर्टाने आमच्या बाजूने दिला, अशोक चव्हाण यांचं मोठं विधान. मुंबई, तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले, काँग्रेसमध्ये अनेक दशके कार्यरत असलेले अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडत भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना अनेक गोष्टींवर खुलासा केला. यावेळी अशोक चव्हाण यांना आदर्श घोटाळ्यावरूनही प्रश्न विचारत कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र त्यांनी अतिशय शांतपणे त्यावर उत्तर दिलं. आदर्शचा निकाल हायकोर्टाने आमच्या बाजूने दिलेला आहे, अशी प्रतिक्रिया चव्हाण यांनी दिली. आदर्श घोटाळ्यावरून अशोक चव्हाण यांच्यावर कडाडून टीका झाली होती. त्याच संदर्भात प्रश्न विचारण्यात आल्यानंतर अशोक चव्हाणांनी हे प्रत्युत्तर दिलं. आदर्श घोटाळ्याचा प्रश्न उशिरा आला, तो पहिलाच विचारायला हवा. हायकोर्टात आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे. तो राजकीय अपघात होता. कोर्टात प्रकरण चालू आहे, चिंतेचा विषय वाटत नाही, अशा शब्दात त्यांनी आदर्श घोटाळ्याच्या प्रश्नावर स्पष्टीकरण दिलं. सोमवारी दुपारी काँग्रेसचा राजीनामा दिल्याचे अशोक चव्हाण यांनी जाहीर केले आणि एकच खळबळ माजली. हा माझा वैयक्तिक निर्णय असल्याचे सांगत येत्या एक दोन दिवसात निर्णय घेऊ असं अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. पण त्यांनी आजच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. ही माझी नवीन सुरुवात आहे. भाजपची जी काही ध्येय धोरणं आहेत त्यानुसार मी काम करेन. पक्ष जो आदेश देईल, फडणवीस जे सांगतील ते काम करणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
कि विकास के राह पर आगे जाए, मोदी जी के साथ बढ़ाए, मेन स्ट्रीम में आए, क्या ऐसे लोगों को आप कहना चाहेंगे कि भाई?
देखिए, पहला ही दिन है, मेरे पर गुगली इतनी मत डालिए आप. मैं इतना ही कहना चाहूँगा, ये काम जो है प्रदेश अध्यक्ष जी बावनकुळे जी बहुत जोर से कर रहे हैं और देवेंद्र जी का भी उनको साथ है. मुझे कभी उनको जरूरत पड़ी तो मैं उनको कुछ गाइड कर सकता हूँ.
नहीं, मैं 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 इसका जवाब मैं इसका जवाब इतना ही देता हूं कि अशोक राव का की की मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है. हम उचित जगह उनकी मदद लेंगे, आप चिंता मत करिए.
So will you be taking some insights from Mister Chavan regarding
हाँ, हंड्रेड परसेंट. देखिए, उनका केवल महाविकास आघाड़ी नहीं, उनका एक प्रदीर्घ अनुभव रहा है, तो उनके अनुभव का, यानी पॉलिटिकल अनुभव का भी और एडमिनिस्ट्रेटिव अनुभव का भी फायदा लेंगे ही.
in Mahavikas Aghadi?
हा उशीर आला प्रश्न, पहिलाच यायला पाहिजे. असं आहे का? ऐका, ऐका, हे काही
अरे भाई, जवाब तो सुनो यार, आप एक आदमी प्रश्न पूछते हो और जवाब भी सुनते नहीं हो.
पण असं आहे, हा हा प्रश्न हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे. अपीलमध्ये काही एजन्सीज गेलेल्या आहेत. ठीक आहे, लीगल प्रोसेस जी आहे ती फॉलो होईल. पण हा एक राजनीतिक ॲक्सिडेंट म्हणावा लागेल, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि I face enough of that. मला वाटतं की फार काही चिंतेचा विषय वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.